नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. बघा प्रश्न काय काय आहे, प्रकार आपण नववा चालू आहे. प्रकार आपण आतापर्यंत आठ प्रकार आपण बघितले. चॅप्टर चालू आहे आपला भागाकाराचा आणि प्रश्न आला दोन हजार चौदामध्ये. ही पी वाय क्यूची सिरीज आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपण एक सिक्वेन्सनुसार प्रत्येक टॉपिक आपण बघतोय. बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत प्रत्येक टॉपिक टॉपिकचं ॲनालिसिस आपण इथे करतो आहे. ठीक आहे. आता काय आहे, एका संख्या, आता प्रश्न बघा काय आहे, एका संख्येला चौदाने भागल्यास बाकी किती उरते, तर बारा उरते, आणि बाराने भागल्यास किती उरते सर, तर दहा उरते. तर ती संख्या कोणती आपल्याला, म्हणजे ही संख्या, इथली संख्या आपल्याला विचारले, तर ती संख्या कोणती. आता काय करायचं आहे, आता एक तुम्ही याच्याने या ऑप्शनला, अशा गणितामध्ये मित्रांनो तुम्हाला ऑप्शनशिवाय काही पर्याय नाही. मग आता काय करायचं आहे, ह्या बाराने कोणत्या ऑप्शनला भागत, आता बारा सकम किती सर, तर बहात्तर. मग बहात्तर पूर्ण भाग चालला ना, मग बहात्तर पूर्ण भाग आपल्याला तर उरायला दहा पाहिजे. बारी आठी सर तर शहाण्णव, म्हणजे हे पण आपलं ऑप्शन नसेल. मग आता बारा सकम सर हे बहात्तर, मग आता जर ब्याऐंशीमधून बहात्तर गेले तर दहा उरतात का सर, तर हो दहा उरतात सर. म्हणजे आपलं ऑप्शन काय असेल मग, उत्तर काय असेल मग आपलं ब्याऐंशी. हे याच्याने आपण कन्फर्मेशन केलं. आता याच्याने बघू ते ब्याऐंशीला भाग जातो का. आता हे ब्याऐंशी आहे, आता चौदाच्या पाड्यात चौदा पंच सर तर सत्तर. आता ब्याऐंशीमधून जर सत्तर गेले तर उरतात किती सर, बारा. हो सर, इथे बारा उरायला पाहिजे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल मग मित्रांनो, उत्तर असेल आपला ऑप्शन क्रमांक चार ब्याऐंशी. म्हणजे ती संख्या आपली आहे सर ब्याऐंशी. तर अशा प्रकारे या गणितात तुम्ही सॉल्व्ह करू शकता. गणित व्यवस्थित फक्त समजून घ्या, गणितामध्ये काय आहे, आणि गणित एकदा तुम्हाला समजलं की मग तो गणित काही एवढा अवघड नसतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. चला नेक्स्ट उदाहरण बघू. चला आता हा बघा, हा प्रश्न कुठं आला आहे, तर हा प्रश्न आला आहे दोन हजार अठरामध्ये. आता बघा काय काय याच्यामध्ये, एका संख्येला दोनने भागण्याऐवजी काय केलंय, दोनने गुणले असता उत्तर काय आले सर, तर आठ आले. तर खरे उत्तर काय आपल्याला विचारलंय. आता काय केलंय, दोनने भागण्याऐवजी दोनने गुणले, म्हणजे एक संख्या असेल त्याला दोनने गुणलंय, त्यावेळेस उत्तर काय आलं सर, आठ आलं. हे असंच असेल ना ते, म्हणजे याच्यात असं आहे ते. आता मग काय करायचं आहे, आता मी तुम्हाला सांगितलंय जर वजाबाकी असेल तर तिकडे जाऊन अधिक होतं, अधिक असेल तर वजा होतं, गुणाकार असेल तर भागाकार होतं. मग इथं गुणाकार आहे, तिकडे काय होतं सर, भागाकार होतं. मग मला काय करायचं आहे, मग हे आठ भागीला दोन करायचं आहे, बेचूक आठ. म्हणजे ती संख्या कोणती आहे सर, तर ती संख्या कोणती भेटली, तर ती संख्या आहे सर चार. मग चार आपलं उत्तर नाही, खरे उत्तर विचारलं, ती संख्या नाही विचारली आपल्याला, आपल्याला काय विचारलंय तर खरे उत्तर काय. आता या संख्येला या संख्येला दोनने तुम्ही भागा, म्हणजे याला आता खऱ्याने भागा ना. पहिले तुम्ही संख्या काढली, संख्या निघाली चार. आता याला बघा बे एक बे, बे दुनी चार, म्हणजे ती संख्या किती कोणती आहे सर, मग खरं खरं उत्तर कोणतं आहे सर, तर खरं उत्तर आहे दोन आणि ती संख्या आहे सर मग चार.
तुम्हाला काय विचारलंय इथे इथे डिफेंड ठरतं. तुम्हाला विचारलंय खरे उत्तर, तर खरे उत्तर तुमचं दोन आहे आणि तुम्हाला जर विचारलं तर ती संख्या कोणती, तर ती संख्या तुमची असेल मग चार. तर अशा प्रकारे या गणिताला तुम्ही सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. फक्त गणित व्यवस्थित समजून घ्या. गणितामध्ये छोटीशी कन्सेप्ट होती आणि इथे काय विचारलं होतं हे शेवटचं वाक्य मी तुम्हाला नेहमी म्हणतो की शेवटचं वाक्य, प्रश्नाचं शेवटचं वाक्य काळजीपूर्वक वाचत चला. हा, शेवटच्या वाक्यामध्ये आपल्याला विचारलं काय, आता काही मित्र काय करतात, हा चार काढला ना चार ऑप्शनमध्ये आहे, चार टिक करून टाकतात, मग तुमचं घाईघाईमध्ये उत्तर चुकतं. कशामुळे चुकतं की तुम्ही शेवटचं वाक्य व्यवस्थित वाचलेलं नसतं. फक्त व्यवस्थित शेवटचं वाक्य व्यवस्थित काळजीपूर्वक वाचत चला, कारण प्रश्न तिथेच दडलेला असतो. चल ठीक आहे, तशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व्ह केलं असतं. जर तुम्हाला कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण की ही फ्रीमध्ये चालणारी यूट्यूबवरची फ्री ऑफ क्लास आहे पी वाय क्यूची. पोलीस भरतीसाठी पूर्ण पी वाय क्यूची ही फ्री ऑफ बॅच आहे. या बॅचमध्ये तुम्हाला ऑल कंटेंट फ्रीमध्ये भेटणार आहे, गणित, बुद्धिमत्ता, मराठी ग्रामर आणि जी के सहित सर्व पी वाय क्यू असेल. पी वाय क्यूचा डिटेल ॲनालिसिस तुम्हाला करून देतोय. याचं तुम्ही व्यवस्थित तुमच्याकडे नोट्स बनवा. आगामी परीक्षेत ह्या सिरीजचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे, याच्यात काही शंकाच नाही. आता बघा, आता हा प्रश्न आपल्याला विचारलाय, काय आहे, एका संख्येला चारने गुणून तीनने भागायचे होते, परंतु चुकून चुकून तीनने गुणले व चारने भागले तेव्हा उत्तर काय आले सर, तर उत्तर आले सर नऊ. तर बरोबर उत्तर काय असेल असा प्रश्न आलाय आणि प्रश्न कुठं आला आहे तर अकोला पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये. आता काय करायचं आहे, हे पहिलं वाक्य घ्यायचं आहे, चार भागीला तीन घ्यायचं आहे, चार भागीला तीन गुणीला जे उत्तर आलं ना नऊ, हे नऊ इथं लिहायचं आहे आणि याला फक्त कटछाट करायचं आहे. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, चार त्रिक सर तर बारा. मग आता काय करायचं आहे, हे पहिलंच वाक्य घ्यायचं आहे जसं जसं चार भागीला तीन गुणीला काय घ्यायचं हे बारा आलेले उत्तर. आता फक्त याला कटछाट करायचं आहे, तीन एक तीन, तीन चूक बारा, चार चूक सर तर सोळा. मग खरं उत्तर काय असेल सर, तर खरं उत्तर असेल तुमचं सोळा आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक दोनमध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला तुम्ही सॉल्व्ह करू शकता. गणितामध्ये फक्त एक छोटीशी कन्सेप्ट होती, काय होती ती व्यवस्थित समजून घ्या, काय काय झालं. जर तुम्हाला ही कन्सेप्ट समजली एकदा तर मग विषय काही अवघड नाही आणि हा गणित पण काही अवघड नाही. पण असे प्रश्न आपल्याला विचारतात, आपल्याला साधा साधा भागाकार विचारत नाही, साधा साधा गुणाकार विचारत नाही, साधी साधी बेरीज आपल्याला विचारत नाही. हे तुम्हाला समजून चुकलं असेल, तुम्ही जर व्हिडिओ व्यवस्थित बेरजेपासून आत्तापर्यंत व्यवस्थित बघत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला साधी दोन आणि दोन चार बेरीज येऊन चालत नाही, तीन आणि तीन सहा बेरीज येऊन चालत नाही किंवा तीन गुणिला तीन नऊ हे गुणाकार येऊन चालत नाही. आपल्याला या परीक्षेत ॲडव्हान्स लेवलला बेरीज विचारतात, ॲडव्हान्स लेवलला भागाकार विचारतात आणि प्रत्येक टॉपिक ॲडव्हान्स लेवलला विचारतात. म्हणून मी काय केलं, ही सर्व पी वाय क्यूची सिरीज म्हणून तयार केली आहे तुमच्यासाठी. या पी वाय क्यू सिरीजचा तुमचा एवढा मोठा फायदा होणार आहे की याच्यामध्ये जे तुम्हाला गणित येत नाही ते तुमचे इथे क्लिअर होतील कन्सेप्ट. ठीक आहे. आणि हे पूर्ण व्यवस्थित तुम्ही तुमच्याकडे नोट्स बनवा. नोट्स तुम्ही बनवली की त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. जर व्हिडिओमध्ये क्वालिटी वाटत असेल, कंटेंटमध्ये जर क्वालिटी असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण की जे विद्यार्थी क्लास लावू शकत नाही त्या विद्यार्थ्यांना या सिरीजचा खूप फायदा होणार आहे. चला आता हा प्रश्न बघा. प्रश्न कुठं आला आहे तर अहमदनगर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. काय आहे, एका संख्येतून पाच वजा करून सातने भागल्यास उत्तर काय येते सर, तर दोन. तर त्या संख्येतून चार वजा करून तीनने भागल्यास उत्तर किती येईल असं आपल्याला विचारलं. आता काय करायचं आहे, मी तुम्हाला कन्सेप्ट सांगितली होती, ही कन्सेप्ट बघा. सातने भागल्यास म्हणजे हे सातने आपल्याला भागायचं आहे, उत्तर किती येतं आहे म्हणजे भागाकार किती येतं आहे सर दोन, आणि वजा म्हणजे किती, बाकी किती राहील सर ते पाच. असा हा गणित आहे आणि इथली संख्या आपल्याला काढायची आहे म्हणजे ही संख्या आहे. आता हे फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, असा फक्त तुम्हाला फक्त हा गणित जर कळाला ना तर उत्तर फक्त इथे गुणाकार टाका, सात दुनी चौदा सर, आणि हे जे बाकी उरले ना हे पाच याच्यामध्ये टाकून द्या, म्हणजे किती होईल सर ते एकोणीस. आता आता ती संख्या आपल्याला मिळाली ना एकोणीस. आता एकोणीसमधून चार वजा करा, हे एकोणीसमधून सर हे चार वजा केले किती उरतात सर तर पंधरा. मग आता पंधराला तीनने भागा, तीनने भागल्यास ना तीन पाची पंधरा, म्हणजे ते उत्तर काय असेल सर मग तुमचं पाच आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे. म्हणजे तुमचं खरं उत्तर किंवा ते त्या संख्येने जर भागल्यास तुमचं बरोबर उत्तर असेल पाच. फक्त ही कन्सेप्ट व्यवस्थित तुम्हाला समजणं गरजेचं आहे. ही वजा म्हणजे तुमचं असेल इथं बाकी राहिलेलं त्या संख्येला भागल्यास म्हणजे तुमचं उत्तर दोन यायला पाहिजे, म्हणजे वजा केल्यावरती म्हणजे तुमचं उत्तर असेल मग एकोणीस. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला तुम्ही सॉल्व्ह करू शकता. गणित काही अवघड नाही, गणित सोपं आहे. फक्त गणिताची कोर कन्सेप्ट समजून घ्या. एकदा कोर कन्सेप्ट तुम्हाला समजली की मग गणित तुम्हाला कळतो आणि हा विषय पण तुम्हाला मग कळतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे आपण दोन हजार तेवीस ही पी वाय क्यूची सिरीज आहे. पी का पी वाय क्यूच्या सिरीजमध्ये तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. फक्त हे व्हिडिओ व्यवस्थित कंटेंट बघा, याची व्यवस्थित नोट्स काढा. ठीक आहे. चला कंटेंटमध्ये जर तुम्हाला क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आहे. जर तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये अंगावरती वर्दी घ्यायचं असेल, वर्दीचं स्वप्न तुम्ही बघत असाल तर तुम्हाला अशी गणितं तुम्हाला यायला पाहिजे. ठीक आहे, चला असेच जर तुम्हाला कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला आता हा बघा, आता प्रकार नंबर दहा बघू. आता प्रकार नंबर दहामध्ये काय आहे, आता बघा रत्नागिरी दोन हजार तेवीसमध्ये आला प्रश्न आहे. प्रकार काय, सूरज एका आठवड्यात तीनशे पंधरा रुपयाची बचत करतो व प्रत्येक दिवसाची बचत पूर्वीच्या दिवसापेक्षा पाच रुपयांनी काय आहे, अधिक आहे, तर तो पहिल्या दिवशी किती बचत करतो असा त्याचा हा प्रश्न आहे. आता या प्रश्नामध्ये बघा काय करायचं आहे आपल्याला, तीनशे पंधरा आहे, एका आठवड्यात तो एवढं करतो म्हणजे कसं करायचं, आता काढायचे कसे सर, आता पहिले काय करायचं आपण, तीनशे पंधरा आहे, हे तीनशे पंधरा भागीला सर सात. आता सर हे भागीला सात कुठून आणलं, तर हे सात मित्रांनो, सात म्हणजे हा आठवडा आहे, म्हणजे एका आठवड्यात ना, एका आठवड्यात दिवस किती असतात तर सात, मग हे ते आणलं सात. आता सातने फक्त तीनशे पंधराला भागा म्हणजे तुमची सरासरी निघून जाईल, सात एक सात, सात चौक अठ्ठावीस सर, मग उरले किती, एकतीसमधून अठ्ठावीस गेल्यावरती तीन आणि हे पाच तर सात पाच पस्तीस सर, म्हणजे आपलं हे कॅन्सल, म्हणजे आपलं उत्तर काय आलं मग सर हे पंचेचाळीस. आता सर पंचेचाळीस ऑप्शनमध्ये नाही, हे पंचेचाळीस आपलं उत्तर नाही, पंचेचाळीस आपली निघाली आहे मधली संख्या, म्हणजे ही संख्या निघाली आपली मधली, कारण आपण यांचा सरासरी काढलं आहे ना. आता किती आहेत ते पूर्ण आठवडा आहे ना, आठवडा दिवस किती असेल तर सात, म्हणजे हा एक इकडे असेल, एक इकडे आणि एक इकडे, म्हणजे याच्या तीन इकडे असेल आणि तीन तिकडे असेल, हे मधली आहेत ना, मग हे तीन इकडे. तर आपल्याला विचारलंय काय, तर पहिला दिवस, म्हणजे पहिला दिवस इथून सुरुवात होईल ना, मग पंचेचाळीस आणि काय म्हणताय तर पहिल्या दिवसापेक्षा दुसऱ्या दिवशी अधिक आहे पाचनं, मग याच्यापेक्षा इथं काय असेल मग चाळीस, इथं काय असेल सर मग पस्तीस आणि इथं काय असेल सर मग तीस. म्हणजे आपला पहिला दिवस विचारलाय ना, तर हा पहिला दिवस आपलं उत्तर असेल, आपलं उत्तर काय असेल मग तीस आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक चारमध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या गणिताला सॉल्व्ह करू शकता. आणि जर आपल्याला मोठं विचारलं असतं तर सर्वात शेवटच्या दिवशी तर आपण काय केलं असतं, इथे आपण वाढवलं असतं ना, मग इथे आपण पन्नास केलं असतं, इथे पंचावन्न केलं असतं आणि इथे साठ केलं असतं. म्हणजे आपल्याला काही विचारलं असतं तर आपण त्याचं उत्तर आपण काढलं असतं. या गणितामध्ये आपल्याला पहिला दिवस विचारला आहे, पहिल्या दिवशी इथून सुरुवात होईल म्हणजे तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न आणि मग सहाव्या दिवशी साठ, अशी तो बचत करतो आणि त्याची एकूण बचत होते मग तीनशे पंधरा. लागलं तुम्ही या सर्वांची बेरीज करून बघा तीनशे पंधरा येतं की नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ही एक कन्सेप्ट, अशी कन्सेप्ट होती, या कन्सेप्टमध्ये तुम्ही असं जर सॉल्व केलं तर गणित सोपं आहे. ठीक आहे, मग अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व करू शकला असता. चला ठीक आहे, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.